पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती उत्सव सोहळा लोणंदमध्ये संपन्न पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी लोणंद येथे आयोजित कार्यक्रमास उपस्थित राहून राजमाता अहिल्यादेवी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला तसेच उपस्थित मान्यवर व नागरिकांशी संवाद साधला या विधान विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे साहेब पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्री विश्वासनाना देवकाते सातारा जिल्हा परिषदचे माजी सभापती श्री आनंदराव शिळके धनगर ऐक्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर शशिकांत तरंगे श्रीमती सुरभिताई भोसले श्री चिन्मय कुलकर्णी अनिरुद्ध गाढवे युवा नेते विराज शिंदे बाळासाहेब कोळेकर ऋषिकेश धायगुडे दादा काळे गुलाबराव देवकाते लक्ष्मण गोफणे देविदास चव्हाण आदी सर्वपक्षीय मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते मंदिरासाठी दिलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आता आम्ही या दोनच ठिकाणी एक महादेवाचं मंदिराचं काम करतो आहे त्याला जवळजवळ एक कोटी रुपये खर्च येणार आहे मंदिर मंदिरसिंह पाडून काम पण ते सुरुवात लगेचच करायचे तर माझी विनंती की राम साहेब आणि गोरे यांनी त्या मंदिरासाठी एक चांगल्या पद्धतीचा निधी देवा हे अपेक्षा या ठिकाणी करतो या ठिकाणी आज प्रत्येक आपदार गोप्यांची आप पडळ पडळकर हजर नाहीत पण ते विधान परिषदेचे आमदार असताना त्यांनी अहिल्यादेवी स्मारकाच्या सजावटीसाठी पंचवीस लाख रुपये दिले होते त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो आणि जास्त काय न बोलता राम शिंदे यांनी या ठिकाणी रक्कम डिक्लेअर करावी गोळीबाबणी करावी अशी एक ठिकाणी विनंती करतो मी या ठिकाणी थांबतो जयंती आज आपण साजरी करतो पण तरंग सर खऱ्या अर्थानं अहिल्या देवींचा सन्मान अहिल्या देवींच्या कार्याचा सन्मान अहिल्या देवींच्या कर्तृत्वाचा सन्मान अहिच्या राजपाताचा सन्मान जो सन्मान अहिल्या देवीला आजपर्यंत कधी मिळाला नव्हता अहिल्या देवीला एका समाजापुरतं मर्यादित ठेवण्याचं पाप केलं अनेक वर्षापासून होत होत त्या अहिल्या देवींना देशभर नव्हे जगाच्या व्यासपीठावर घेऊन त्यांच्या विचाराचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही केलं असेल तर ते आदरणीय नरेंद्र मोदीजींनी तीनशे वी जयंती साजरी करत असताना केलं हे के आपल्या सगळ्यांना मनापासून मान्य करायचं आहे आज आपण बघतोय अहिल्या देवींची तीनशेवी जयंती या ठिकाणी साजरी होती आणि ही जयंती साजरी होत असताना राम शिंदे साहेब आपण तर सगळे समाज बांधव म्हणून अहिल्या देवींच्या कामाचं करायचं कायम कौतुक केलं आपल्या सगळ्यांना मनापासूनचा अभिमान आनंद आहे की आम्ही अशा कुळात जन्माला आलो की ज्या कुळाचं प्रतिनिधित्व अहिल्या देवीने केलं आणि ऐंना देवींचं कार्य बघत बघत त्यांचं कार्य वाचत वाचत त्याचं अनुकरण करत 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 जात असताना आपण सगळेजण आज बघतो तीनशे बी जयंती साजरी होत असताना अफाट कर्तृत्व असलेली आमची राजमाता या राजमातेनं अनेक आदर्श या समाजापुढे घालून दिले राजपाठ कसा चालवावा शिस्त कशी असावी न्यायदान कसं करावं सर्व समाजाला सोबत घेऊन कसं जावं आपल्या देवी देवतांचं रक्षण कसं करावं या सगळ्या गोष्टी जर कुणाकडून शिकायचं असेल हे तर शिकू शिकू पण ही ज्या तालुक्यात जन्माला आलो त्या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न कसा सोडवावा कदाचित अहिल्यादेवी मी त्यावेळी अहिल्या देवींच्या विचारचन केलेल्या कार्याचं अनुकरण केलं असतं तर माझ्या तालुक्याचा दुष्काळ अडीचशे अडीचशे वर्षापूर्वी संपला असतो अडीचशे वर्षांनी आमच्या ज्या अहिल्या देवीने तेव्हा सांगितलं पाणी अरवा पाणी जिरवा त्याची आठवण आम्हाला पाणी अरवायला जिरवायला देवेंद्र फडणवीस साहेबांनी आकारलं आता आम्ही जलयुक्त शिवाची योजना आणली ती जी अहिल्या देवीनी तीनशे वर्षापूर्वी लावून आज आपण बघतो अनेक मंदिराचं पुनर्जीवन आपण करतो पण मुघलांच्या साम्राज्यामध्ये खऱ्या अर्थानं हिंदू धर्माचं रक्षण कोणी केलं असेल हिंदू धर्माला पुनर्स्थापित करत असताना त्यांच्या सगळ्या देवी देवता पुणे स्थापित करत असताना हिंदू धर्माचं ताकद देण्याचं काम खऱ्या अर्थानं कोणी केलं असेल तर ते अहिल्या देवीने केलं आणि हे आपल्याला मनापासून सन्मानानं कायम मान्य करायला लागेल हे आपण सगळेजण आज या ठिकाणी अनुभवतो मग अशी विश्व विश्वेश्वर का, विश्वे, काशी विश्वेश्वराचा आज कॉरिडॉरचं का, का, काम आदरणीय मोदीजींनी हो केलं मग त्याही काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार देवीने केला आणि त्यानंतर पुन्हा नरेंद्र मोदींनी केला तीनशे वर्षाचा अंतर आहे पण ह्या जीर्णोद्धार करत असताना नरेंद्र मोदीजी किंवा काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉर चे सगळे विश्वस्त ज्या अहिला देवीनी त्या काशी विश्वेश्वराचा विश्वे कशा देण्याची दानत आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्यामध्ये आहे ती आमच्या राम साहेबांना दिलेली आहे त्या पद्धतीचं काम आमचे राम साहेब आता करतायत वरिष्ठ सभागृह आमच्या राज्यातलं सर्वोच्च सभागृह आहे आणि ते सभागृह उत्तम प्रकारे चालवणं राज्याच्या विकासासाठी चा त्या सभागृहात चर्चा झाली पाहिजे अशा पद्धतीचं कामकाज करून घेणं असा आमचा एक दृष्टा नेता आपल्या सगळ्यांच्या सोबत त्या ठिकाणी उपस्थित आहे शिंदेसाहेब आपल्याही कर्तृत्वाला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा अहिनदेवीच्या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा आणि आनंद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो जाताना एवढंच सांगेन आता सुदैवानं सगळं जमून आलेलं आहे भाजन खंडाळाचं नातं खूप जुनं आहे आमचा अविनाश भाऊ आजने जयंती बहुतेक त्याची सोळावी पुण्यतिथी अविनाश भाऊची आता ते कुटुंब खूप ताकदीने या ठिकाणी काम करते त्यामुळे खूप जवळचं नातं माझं अगदी खरच्यासारखं प्रेम मला या खंडाळा तालुक्यानं कायम दिलेलं आहे मी आलो तर मला कधी वाटलं नाही मी परक्या तालुक्यात आलो आपल्या माणसात आल्याचा आनंद कायम या खंडाळ्यात मला असतो त्यामुळे मी नक्की सांगतो मी आता ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे सुदैवान देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळच आहे आणि हक्कानं हाताला धरून सांगता येतं काय पाहिजे ते आणि ते ऐकतात पण त्यामुळं खंडाळा तालुक्याला आणि या वाई खंडाळा मतदारसंघाला काही कमी पडणार नाही हा शब्द या निमित्ताने देतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो देव जयंजे काम केलं त्यांचा पाठपुरावा करायला त्याचं आपण अनुकरण करायला लोकाभिमुख एक चळवळ निर्माण व्हावी लागते आणि ती चळवळ या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं होत असताना तुम्ही आम्ही पाहतोय आणि म्हणून खऱ्या अर्थानं करत असताना सर्वसामान्य माणसाला देखील मला बरेच लोक भेटतात गोरे आणि सर्वसामान्य माणूस देखील म्हणतो अहिल्यादेवीने खरंच एवढं काम केलं का खूप काम केलं महाराष्ट्रात केलंच केलं उत्तर प्रदेश मध्ये केलं मध्य प्रदेश मध्ये केलं आंध्रामध्ये मध्ये केलं केदारनाथ पर्यंत केलं बारा ज्योतिर्लिंगाचा विकास केला अनेक घाट बांधले अन्न बांधले अनेक ठिकाणी आपण जेजुरीच्या सुद्धा जीर्णोद्धार आयल्यादेवींनी केला आपण शेजारी जर वरून बघितलं तर ते जे तळ बांधलं आहे तलाव बांधलेला आहे तो देखील आहिल्यादेवींनी बांधलेला आहे आणि वाडा पंढरीच्या पांडुरंगाच्या समोर ज्या वेळेस आपण दर्शन घेऊन बाहेर पडतो तो देखील होळकरांचा आहिल्यादेवींनी बांधलेला वाडा देखील आहे पण हे मोजक्यात चौथाला माहीत असायचं मोजक्यात चौदाला हे कळायचं एकेकडून शिंदेचा वाडायचा एकेकडून होळकरांचा वाडा आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एवढं मोठं महान कार्य करून देखील त्याचा चर्चा झाली नाही इतिहास लिहिला गेला नाही कारण त्या, त्या त्यागी होत्या आणि त्यागी असल्या कारणानं स्वतःच काही ठेवायचं नाही संपूर्ण जीवन प्रजेला व्यतीत आणि प्रजेच्या प्रति श्रद्धा आणि निष्ठा ठेवून लोक कल्याणकारी राज्याची भूमिका त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये घेतली आजही जर आपण महेश्वरला जर गेलो नर्मदा नदीच्या तीरावरचा घाट आज तागायक संपूर्ण देशात आपल्याला कुठंच बघायला मिळणार नाही एवढा सुंदर आणि चांगला आणि सुस्थिती असलेला आपल्याला महेश्वरला घाट बांधला त्यामुळं पवित्र देव देवस्थान म्हणजे कोणतं जन्माला आलं तर आपण एकदा काशी करावं म्हणतो काशी काशीश्वनाथाच दर्शन घ्यावं म्हणतो पण त्या काशी विश्वनाथाच जे मंदिर पाळलं गेलं ते शिवलिंग इकडं तिकडं सगळं फेकून देण्यात आलं त्याच पुनर्निर्माण सतराशे ऐंशी साली पहिल्यांदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं आणि त्यानंतर दोन हजार बावीस साली आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी काशी कॅरिडॉर बांधला असं एवढं महान कार्य आता नरेंद्रजी मोदी आपल्या देशाच्या पंतप्रधान यांनी आता दुसऱ्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा ठरवलाय तो म्हणजे सोमनाथाचा त्याच सुद्धा अगोदर जीर्णोद्धार केलाय आता परत मोदी साहेब त्याचा जीर्णोद्धार करणार आहे असं महान कार्य कन्या अहिल्यादेवी होळकर माझ्या मनामध्ये आलं एकदा दोनशे अठ्ठ्याण्णव जयंतीला कि राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री व्यासपीठावर असताना मी सांगितलं जर औरंगाबादचं आपण संभाजी छत्रपती संभाजीनगर नामकरण केलंय उस्मानाबादचं धाराशिव जर केलंय तर अहमदनगरचं अहिल्यादेवी का करत नाही असा प्रश्न मी दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीला उपस्थित केला आणि तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे दोन हजार चोवीस ला म्हणजे दोन तीनशेव्या जयंतीच्या अगोदरच सहा महिने सोळा महिन्याच्या आत अहमदनगरचं अहिल्यानगर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलं त्या जिल्ह्यामध्ये जन्मगाव असलेलं अहिल्यादेवींच गाव देखील अनेक वेळा आपण इतिहासामध्ये वाचतो बीड जिल्ह्यात आहे म्हणजे कोणत्या जिल्ह्यात आहे कोणत्या जिल्ह्यात नाही असं सुद्धा इतिहासकारांनी अनेक वेळा दर्शवण्याचा प्रयत्न केला पण अलीकडच्या कालखंडामध्ये अहिल्यादेवींच्या विचारावर चालणार राज्य सरकार आणि केंद्र सरकार असल्या कारणानं नाव दिले बारामतीचे सुद्धा मेडिकल कॉलेजला नाव दिलं सोलापूर विद्यापीठाला देखील नाव दिलं आता अहिल्यानगरमध्ये जे नव्याने मेडिकल कॉलेज होणार आहे त्याचं देखील मेडिकल कॉलेजची निर्मिती आणि मेडिकल कॉलेजचं नामकरण मंजुरीतच देऊन टाकू अशा पद्धतीने एक मोठ्या प्रकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा हा जयंती उत्सव होतोय लोणंद मध्ये होत असताना देखील अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय आणि म्हणून गोरे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की जलयुक्तची जी भूमिका होती अनेक राज्यकर्त्यांनी जे गरीब तालुके जे पाण्यापासून वंचित तालुक्यात ते तसेच ठेवण्याचा प्रयत्न केला त्याच्यात आमच्याही मतदारसंघाचा भाग होता कर्ज तसे तुमच्याकडे टँकर तसे आमच्याकडेही टँकर पण देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जलयुक्त शिवार अभियान आणली आणि ते जलयुक्त शिवार अभियान दुष्काळी भागासाठी बावीस हजार गावामध्ये साडे सहा लाख कामं केली आणि ती साडेसहा लाख कामं मान कटव असेल वाई असेल खंडाळा असेल आमचं कर्ज जाणकेड असेल काम करण्याची जबाबदारी सुद्धा मंत्री म्हणून माझ्यावर होती आणि म्हणून अशी चांगली कामं पुण्यश्लोक अहिल्या दिवेळी वसा आणि वारसा चालवत असताना तो दृष्टिकोन ठेवला आणि म्हणून कुटनीतीने ज्यावेळी सरकार बदली झालं त्याच्या वेळी चौकशी लागली जी चौकशी लागली पण साडे सहा लाख कामामध्ये ओपन एसआयटीच्या चौकशीमध्ये एक सुद्धा चार्ज शकले नाही एक सुद्धा केस करू शकले नाही अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी टाकलेली जबाबदारी संपूर्ण माध्यमातून करून दाखवली आणि म्हणून खऱ्या अर्थानं अलीकडच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये चार हजार टँकर लागले पाच हजार टँकर लागले एवढ्या कोट्यावधी रुपये खर्च होता आज आपल्याला अशी बातमी ऐकायला मिळत नाही आणि म्हणून मान खटामध्ये आज प्रजन्यमान झालं ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम आहे कधीतरी तीनशे मिलीमीटर पाऊस वर्षाला पडत असतो तो, तो मला वाटत हे मान्सून येण्याच्या अगोदरच आपल्याकडे पडला आणि त्याच्यामुळं चांगल्या चा पद्धतीचं वातावरण यासाठी झालं पाऊस पडला आणि वाहून गेला असं न होता पाऊस पडलेला थेंब ना थेंब आडवला झिरवला आणि तो आता अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला ला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद